सुप्रभात, जय दत्तगुरु मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चॅनलच्या आपल्या आणखी एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. सकाळचे साडे दहा वाजले आणि आज आहे बावीस तारीख, बावीस मे. म मान्सून जवळ येतोय, त्याच्यामुळं शेतातली जी काही कामं आहेत तर ती कामं आता त्या कामांनी जोर धरला आपण असं म्हणू शकतो. कारण का पाऊस आल्यानंतर ती कामं आपल्याला परत जे सी बीच्या सहाय्याने वगैरे जे काही करता येत नसतात. त्याच्यामुळं आपण जी नवीन विहीर खांदलेली तर त्या विहिरीला चारी बाजूने पाणी काढून देण्याचं काम आपण आज करत आहोत. कारण का विहीर काय आपल्याच्याने बांधणं झालं नाही, बजेट नसल्यामुळं विहीर बांधली नाही आणि विहीर पूर्ण खड्ड्यात असल्यामुळं, नाल्यात असल्यामुळं पाणी जाण्याची पाणी गेलंच असतं त्याच्यात. त्याच्यामुळं मग ते आपण चारी काढून साईडने असं पाणी काढून देतो हे जे सी बीच्या सहाय्याने. तरीही मान्सून पूर्व सगळी शेतीची कामं आपण उरकून घेतोय. हा नाला आहे आपला, याच्यामध्ये पाणी साचल्यामुळं आपल्या विहिरींना, सर्व विहिरींना भरपूर फायदा होतो. पण पाणी साचल्यामुळे हे विहिरीत जाईल, त्याच्यामुळे ह्या साईडने आपल्याला चारी टाकायची. या साईडने एकूण अशी चारी टाकून घेतलेली आहे. चारी बाजूने असा राऊंड मारल्यामुळं जास्त काय पाणी आतमध्ये जाणार नाही. अरे हो, हे जे आहे ते चन्नाचं झाड आहे आणि चन्नाच्या झाडाला घराजवळ असताना पण भरपूर ठिकाणी असं चेक केलंय. सगळे होलच होल इथं. किती जागा चेक केली बघा. माल असेल याच्यात थोडाफार, पण लय चोर. विहिरीपासलं काम झालंय, पण आपल्या विहिरीच्या पलीकडे शेतात जायला वाटच नाही. उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये वाट आहे, पण पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस नाल्यात पाणी साचल तर त्यावेळेस त्या साईडला आपल्याला ट्रॅक्टर वगैरे काही घालता येत नाही. तर तिकडे जे सर्व जे काय उत्पन्न असेल किंवा पेरणी वगैरे जे काय कामं असतील तर ते आपल्याला सर्व बैलांनी किंवा मग डोक्यावरती घेऊनच ते सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर त्यासाठी आपल्याला ह्या इथून वाट करायची. हा खरीप थोडा पांगवला की डायरेक्ट तिकडं ट्रॅक्टर वगैरे जाईल. त्यासाठी आता आपल्याला जे सी बी इकडून खालून येईल. तर ऊन तर भरपूर वाजत लागतंय, साडे अकरा वाजलेत.
ऐ, ऐ, ऐ. बस ओकेच.
तर मित्रांनो, आमच्या इथं आता आलेला आहे चांगलाच पाऊस झालाय. आजी इथं पावसात भिजत राहिली. आजीला मजा येते लागती वाटते. आणि इकडे गाय म्हशी बघा, म्हैस कशी पडली बघा. इकडे गाय आणि मने एकटाच भिजतो इकडं. हा मामा आला जरासा भिजून. मामा कसं वाटतंय मग भिजून? जरा भिजून कसं वाटतंय म्हणलं. ते बघा आंब्याच्या झाडाखाली मन्या वरडायला लागलाय आता. तर मित्रांनो बघा, इथं स्वानंदी रडत आहे, तिला कॅमेरा पाहिजे म्हणून. किती रडते तरी ती. जा घरात जाऊन फोन बघत बस. नग का कॅमेरा बिमारा फोडायची, मग आम्हाला पंचवीस हजाराचं नुकसान होय. हे बघा आता ह्या दोघांची चालू आहे आता ओरडाओरडी.
परिप्रश्नेन सेवया उपदेशंति ज्ञानम तत् दर्शितम. या ठिकाणी जे काय आपण जन्मोजन्मी या ठिकाणी काही करीत असतो, सत्कर्म म्हणा किंवा जे आपलं.
महाराज आताच म्हणले किंवा ज्यांच्या जसं संताच्या संगती मनोमार्ग गती, जसे हे साधू संत.
माणसाला मारतो माणूस, तिथं जनावर आहे.
अयो रडका
का रडत सांग मग. हम्म होय
येडच आहे बाय खरंच सर.
मग घेऊन जा तुमचं वासरू तुमचं पुण्याला. हम्म
काय ती काळजी घे मग तो.
गायची काळजी होय, घेऊ घेऊन गायची काळजी घेऊ ना. स्वानंदी आहे ना आमची गायची काळजी घेऊ.
गप रडू नको गप. आम्हाला काळजी तुझ्यापेक्षा, तुला काय काळजी तेव्हा सांग बरं. दूध काढायला आम्हाला दूध निघलं पाहिजे, तिला खाऊ घालायचं.
मग तुला तर म्हणतोय थांब
तू तिथं असतोस, तुला काय तावा?
आठ पंधरा दिवस तर.
हा येतं उगाच येड्यावणे.
पिल्या बघ कसं रडतोय दाजी, रडू नको म्हणा.
नको रडू म्हणा बारकं म्हण म्हण की
हे बिराडायला लागलं.
ओ पिल्लू बी रडतोय काय? रडू नको म्हणा.
लडू नाही म्हणावा. गप.
कसा रडतोय रे.
आयो
चल इकडे वासरासोबत फोटो काढू आपण पिल्याचा. हो रडतोय पिल्या वासरासाठी, लय आवडत पिल्याला वासरू.
काढा दोघा.
कसे बसले
काढ असं एक फोटो.
कसे बसले हे.
अयो अगं ते जसं करीन तसंच ती करते बरं का. त्यो याने अंग टाकलं ते बी त्याच्या अंगावर टाकतंय.
तू काय पप्पी घेतोय त्याची?
हम्म घे की.
तू बी घे. अयो केस तोंडात चालली.
उठ.
उठलं रे. कस काय कस काय उठलंय, कस काय उठलंय?
हो ना, मी काय सोबत सेल्फी काढ. कसं आहे कसं आहे गब्दूल आमचं? इकडं उचल.
अयो वाचलं वाचलं वाचलं.
पाय चुरीला आता.